नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti 2024साठी अतिशय महत्त्वाचे सर्व प्रश्नसंच घेऊन आलोत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून बघा नवीन नवीन प्रश्न तुम्हाला पाहायला मिळतील. तर आजचा पोलीस भरतीचा पाठ आहे आपला बघा 39वा. या पाठमध्ये आपण 2023ला बघा पोलीस भरती झाली होती, तर त्या पोलीस भरतीमध्ये कोणत्या प्रकारचे किंवा कशा प्रकारचे प्रश्न हे विचारण्यात आले होते, तर त्या पद्धतीचे प्रश्न आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. पहिला प्रश्न आहे बघा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर साहित्य अकादमीचा बालसाहित्याचा पुरस्कार हा कोणास जाहीर झाला? लेटेस्ट प्रश्न आहे, नुकतंच जाहीर झाला आहे बघा साहित्य अकादमीचा बालसाहित्याचा पुरस्कार. तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय ड, भारत सासणे. तर भारत सासणे हे नाव तुमच्या ओळखीचे असेल. तर बघा ते जे काही 95वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 2022 पार पडले होते उदगीर लातूर या ठिकाणी, तर त्याचे ते अध्यक्ष होते भारत सासणे. प्रश्न इथे विचारला जाऊ शकतो, कारण घडामोडीवर प्रश्न आहे, तर इथे प्रश्न काय विचारला जाऊ शकतो, तर भारत सासणे हे कोणत्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते, तर ते उदगीर येथे पार पडलेल्या 95व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. आणि यांच्याच बघा समशेर आणि भूतबंगला, समशेर आणि भूतबंगला हे जे काही कादंबरी आहे, तर याला बघा बालसाहित्याचा पुरस्कार हा जाहीर झाला आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो, भारत सासणे यांच्या कोणत्या कादंबरीला बालसाहित्याचा पुरस्कार हा जाहीर झाला आहे किंवा प्रदान करण्यात आला, असा प्रश्न नंतर विचारला जाऊ शकतो. तर त्याचं उत्तर असणार आहे समशेर आणि भूत बंगला. कोणत्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते, तर 95व्या मराठी साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते, पार पडले होते उदगीर लातूर या ठिकाणी. आता 95 आपण पाहिले तर 96 आणि 97 ते देखील पाहूया. तर 96 पार पडले होते वर्धा या ठिकाणी, ज्याचे अध्यक्ष होते नरेंद्र चपळगावकर. आणि 97 कोठे पार पडले, तर ते पार पडले अमळनेर जळगाव या ठिकाणी आणि त्याचे अध्यक्ष होते रवींद्र शोभने. आता रवींद्र शोभने यांच्याबाबत देखील एक महत्त्वाचा प्रश्न बनतो, तर रवींद्र शोभने यांना कोणता पुरस्कार हा प्रदान करण्यात आला, तर बघा विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार याने सन्मानित करण्यात आले होते रवींद्र शोभने यांना. हे देखील 97वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते. आता प्रश्नामध्ये तुम्हाला पर्याय अ दिसतो कृष्णात खोत. आता कृष्णात खोत यांच्या रिंगाण या कादंबरीला बघा साहित्य अकादमीचा पुरस्कार प्राप्त झाला होता 2023 साली. त्यांची कादंबरी कोणती तर रिंगाण. रिंगाण ही कादंबरी बघा तलाठी भरतीमध्ये विचारण्यात आली होती. त्यानंतर पर्याय क आहे एकनाथ आव्हाड. आता एकनाथ आव्हाड यांची कादंबरी आहे छंद देई आनंद. छंद देई आनंद यांची कादंबरी आहे आणि यांना 2023 सालचा बघा बालसाहित्याचा पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता एकनाथ आव्हाड यांच्या छंद देई आनंद या कादंबरीला. त्यानंतर पर्याय ब दिसतो विशाखा विश्वनाथ. आता विशाखा विश्वनाथ यांच्या स्वतःला स्वतःविरुद्ध उभं करताना ही जी काही कादंबरी आहे तर या कादंबरीला युवा साहित्याचा पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता 2023चा. साहित्य अकादमीचा युवा साहित्याचा पुरस्कार हा विशाखा विश्वनाथ यांच्या स्वतःला स्वतःविरुद्ध उभं करताना या कादंबरीला बघा प्रदान करण्यात आला होता. छंद दे आनंद बालसाहित्याचा पुरस्कार एकनाथ आव्हाड यांना 2023 सालचा प्रदान करण्यात आला होता आणि साहित्य अकादमीचा पुरस्कार कृष्णात खोत यांना रिंगाण या कादंबरीसाठी प्रदान करण्यात आला होता. आता प्रदान करण्यात आला आहे भारत सासणे यांना बालसाहित्याचा पुरस्कार. कादंबरी आहे समशेर आणि भूत बंगला. इतकी माहिती तुम्हाला या प्रश्नातून लक्षात ठेवायची आहे. आपण इथे महत्त्वाचे पुरस्कार देखील पाहिले आणि जे काही मराठी साहित्य संमेलन चे अध्यक्ष आणि कोठे होते ते देखील पाहिलेले आहे. दुसरा प्रश्न पाहूया. सध्या राज्यसभेचे विरोधी पक्षनेते कोण आहेत? आता राज्यसभेचे विरोधी पक्षनेते पाहण्या अगोदर राज्यसभेचे अध्यक्ष कोण असतात आणि कोण आहेत हे आपण पाहूया. तर राज्यसभेचे अध्यक्ष असतात भारताचे उपराष्ट्रपती. भारताचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे अध्यक्ष असतात. आता भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड आहेत. तर आता बघा राज्यसभेचे अध्यक्ष कोण होतील तर जगदीप धनखड. राज्यसभेचे अध्यक्ष सध्या कोण आहेत तर जगदीप धनखड हे अध्यक्ष आहेत. आता जगदीप धनखड हे अध्यक्ष आहेत तर त्या राज्यसभेचे विरोधी पक्षनेते कोण आहेत तर मल्लिकार्जुन खरगे. योग्य उत्तर होईल आपलं पर्याय ड, मल्लिकार्जुन खरगे हे राज्यसभेचे सध्याचे विरोधी पक्षनेते आहेत. आता राहुल गांधी हे लोकसभेचे विरोधी पक्षनेते होऊ शकतात, अजून झालेले नाहीत, तर राहुल गांधी हे लोकसभेचे विरोधी पक्षनेते होऊ शकतात. सध्या 17व्या लोकसभेचे अध्यक्ष कोण आहेत तर ओम बिर्ला. ओम बिर्ला आहेत सध्या 17व्या लोकसभेचे अध्यक्ष. आणि नुकतंच 18व्या लोकसभेची निवडणूक पार पडली तर त्यामध्ये सर्वाधिक जागा ह्या BJP पक्षाने जिंकल्या 240 आणि संपूर्ण मित्रपक्षांचा देखील विचार केला तर NDAने सर्वाधिक जागा जिंकलेल्या आहेत 292.
इंडियाचा जर विचार केला तर 232 जागा इंडियाने जिंकलेल्या आहेत. ते आपण भरपूर वेळा पाहिलेलं आहे, जास्त मी आता डीप जात नाही. आता पर्याय अ दिसतो तुम्हाला विजय वडेट्टीवार. तर विजय वडेट्टीवार हे विधानसभेचे विरोधी पक्ष नेते आहेत विजय वडेट्टीवार. आता विधानसभेचे विरोधी पक्ष नेते आहेत विजय वडेट्टीवार, तर ते कोणत्या पक्षाशी संबंधित आहेत? तर ते काँग्रेस, राहुल गांधी काँग्रेस, मल्लिकार्जुन खरगे हे सध्या बघा काँग्रेसचे अध्यक्ष आहेत. आणि विधानसभेचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर राहुल नार्वेकर. राहुल नार्वेकर हे सध्या विधानसभेचे अध्यक्ष आहेत. विरोधी पक्षनेते आहेत विजय वडेट्टीवार, राज्यसभेचे अध्यक्ष आहेत जगदीप धनखड, विरोधी पक्षनेते आहेत मल्लिकार्जुन खरगे. सध्या लोकसभेचे अध्यक्ष आहेत ओम बिर्ला आणि त्याचे विरोधी पक्षनेते होऊ शकतात राहुल गांधी. लोकसभेचे देखील अध्यक्ष हे बदलणार आहेत, ते आपण नंतर अपडेटनुसार पाहूया. आता प्रश्न पाहूया पुढचा. तिसरा प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? जे अगोदर होते बघा पर्याय क अजित डोवाल, तर तेच आता पुन्हा राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून बघा नियुक्ती करण्यात आलेले आहेत. आता ते कितव्यांदा बनणार आहेत? तर ते देखील बघा तिसऱ्यांदा बनणार आहेत. जसे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान बनलेले आहेत, तसेच त्यांच्याच कालापासून बघा अजित डोवाल हे तिसऱ्यांदा भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार हे बनलेले आहेत. सुरुवात झाली होती 2014 पासून, 2014ला बनले, 2019ला बनले आणि आता पुन्हा तिसऱ्यांदा भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार हे अजित डोवाल बनले आहेत. आता एस जयशंकर कोण बनले? तर भारताचे परराष्ट्र मंत्री बनले एस जयशंकर. अर्जुन राम मेघवाल हे बनले भारताचे कायदा मंत्री. त्यानंतर राजनाथ सिंह बनले भारताचे संरक्षण मंत्री. भारताचे गृहमंत्री कोण बनले? तर अमित शहा हे गृहमंत्री बनले. आणि रस्ते विकासाचे हे कोण बनले? तर नितीन गडकरी. जर तुम्हाला केंद्रीय मंत्रिमंडळ पाहिजे असेल तर मला नक्कीच कमेंट करा, मी ते तुम्हाला उपलब्ध करून देईन. चौथा प्रश्न आहे, 50वी G7 शिखर परिषद 2024 कोणत्या देशात सुरू झाली? तर नुकतंच G7 शिखर परिषद ही सुरू झालेली आहे आणि आपण आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बघा त्या G7 शिखर परिषदेला रवाना झालेले आहेत. आता 50वी विचारलेली आहे, ती नुकतंच सुरू झालेली आहे, तर ते कोठे सुरू झाले आहे? तर बघा पर्याय अ इटली, इटलीमधील फासानो या ठिकाणी ती होत आहे आणि याच परिषदेसाठी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे इटली या देशामध्ये रवाना झालेले आहेत. आता 50वी इटली या ठिकाणी होत आहे, तर 49वी पार पडली होती जपान या ठिकाणी. ब्राझील या ठिकाणी 19वी G20 शिखर परिषद होणार आहे. G20 शिखर परिषद ही ब्राझीलमधील रिओ डी जेनेरो या ठिकाणी पार पडणार आहे. 19वी ब्राझील, तर 18वी पार पडली होती आपल्या भारतामध्ये.
ज्याची थीम होती वसुधैव कुटुंबकम, ती थीम होती आणि ही आपल्या भारतामध्ये पार पडली होती 18वी G20 शिखर परिषद. पुढचा प्रश्न पाहूया. उजव्या सोंडेच्या बाहुल्या या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक कोण आहेत? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क प्रवीण बांदेकर. प्रवीण बांदेकर हे बघा उजव्या सोंडेच्या बाहुल्या या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक आहेत. सहावा प्रश्न आहे, मानवाचे हृदय एका तासाला सरासरी किती लिटर रक्त पंप करते? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड 300 ते 350 लिटर एवढे रक्त मानवाचे हृदय हे एका तासाला पंप करत असते. एका तासाला विचारलं आहे 300 ते 350 लिटर करते, तर एका मिनिटाला जवळपास किती करते? तर 5 ते 7 लिटर एवढे मानवाचे हृदय एका मिनिटाला रक्त पंप करत असते. सातवा प्रश्न आहे, राज्य व त्या राज्याचे मुख्यमंत्री याबाबतचा चुकीचा पर्याय ओळखा. नुकतंच भरपूर राज्यांचे मुख्यमंत्री हे चेंज झालेले आहेत किंवा बदललेले आहेत, तर त्याची देखील तुम्हाला लिस्ट हवी असेल तर ते देखील सांगा, तर ते देखील मी उपलब्ध करून देईन. तर बघा पर्याय ड दिसतो तुम्हाला मध्य प्रदेश, हे याचं योग्य उत्तर असणार आहे. तर मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री हे बदललेले आहेत, शिवराज सिंह चौहान नसून मोहन यादव हे मध्य प्रदेश या राज्याचे मुख्यमंत्री बनलेले आहेत. अगोदर होते शिवराज सिंह चौहान. आता ओडिसाचे नुकतेच मुख्यमंत्री बनले आहेत मोहन चरण माझी. हरियाणाचे मुख्यमंत्री बनलेले आहेत नायब सिंह सैनी. ओडिसाचे अगोदर होते नवीन पटनायक, हरियाणाचे अगोदर होते मनोहरलाल खट्टर, झारखंडचे अगोदरचे होते हेमंत सोरेन. हेमंत सोरेनच्या जागेवर आता बनलेले आहेत चंपाई सोरेन. आणि नुकतंच आंध्र प्रदेशचे देखील मुख्यमंत्री बदललेले आहेत, तर ते कोण बनले आहेत? तर चंद्राबाबू नायडू हे आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री बनलेले आहेत. त्यानंतर अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री बनलेले आहेत पेमा खांडू. पुढचा आठवा प्रश्न आहे, मानवी शरीरामध्ये असलेल्या एकूण स्नायूंची संख्या किती आहे? तर पर्याय ब 639. मानवी शरीरामध्ये असलेल्या एकूण स्नायूंची संख्या आहे 639. आता मानवामध्ये हाडाची संख्या किती आहे? तर 206 एवढी हाडांची संख्या आहे. मानवामध्ये गुणसूत्रे किती आहेत? तर 46 आहेत. गुणसूत्रांच्या जोड्या जर विचारल्या तर 23 जोड्या आहेत आणि एकूण गुणसूत्रे विचारली तर 46 आहेत.
पुढचा नवा प्रश्न आहे, कागदी पिशवी या पदार्थाच्या विघटनासाठी किती कालावधी लागतो? सरासरी आहे, तर सरासरी पर्याय अ, सॉरी पर्याय क 1 महिना. तर कागदी पिशवी या पदार्थाच्या विघटनासाठी सरासरी 1 महिना एवढा कालावधी लागतो. दहावा प्रश्न आहे, Laureus World Sportsman of the Year 2024 हा पुरस्कार कोणी जिंकला किंवा कोणास प्रदान करण्यात आला? तर पर्याय ड नोवाक जोकोविच. तर नोवाक जोकोविच यांना बघा Laureus World Sportsman of the Year 2024 हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. सर्वाधिक जिंकलेले आहेत रॉजर फेडरर यांनी. 11वा प्रश्न आहे, पुरुष फ्रेंच ओपन 2024ची स्पर्धा कोणी जिंकली किंवा विजेतेपद कोणी पटकावले? तर पर्याय अ कार्लोस अल्काराज. कार्लोस अल्काराज यांनी पुरुष फ्रेंच ओपन 2024ची स्पर्धा किंवा विजेतेपद हे पटकावलेले आहे. याचे उपविजेतेपद पटकावले आहे अलेक्झांडर झेवरेव. अलेक्झांडर झेवरेव. 12वा प्रश्न आहे, सविनय कायदेभंग चळवळीचा कालावधी कोणता? असा प्रश्न गेल्या वर्षी पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आला होता. तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब 1930 ते 1934 हा सविनय कायदेभंग चळवळीचा कालावधी आहे. यामध्ये एक रिलेटेड प्रश्न विचारला जातो, तर कोणत्या कालखंडाला गांधीयुग असे म्हटले जाते? प्रश्न काय विचारला जातो, तर कोणत्या कालखंडाला गांधीयुग असे म्हटले जाते? तर 1920 ते 1948, 1920 ते 1948 या कालखंडाला गांधीयुग असे म्हटले जाते. कधी कधी पर्यायामध्ये 1919 देखील विचारले जाऊ शकते, तर ते तुमचं योग्य उत्तर असणार आहे. एकतर 1919 विचारतील किंवा 1920 विचारतील. तर 1919 किंवा 1920 ते 1948 या कालावधीला गांधीयुग असे म्हटले जाते. हा देखील प्रश्न परीक्षेमध्ये रिपीट होणारा प्रश्न आहे. आता इथे तुम्हाला ज्या काही महत्त्वाचे वर्ष दिसतील तर त्या वर्षी काय काय घडले होते ते देखील आपण इथे रिव्हिजन म्हणून पाहूया. तर पर्याय अ दिसतो 1920. तर 1920 साली असहकार चळवळ ही बघा घडली होती. असहकार चळवळ प्रश्न विचारला जाऊ शकतो, असहकार चळवळ कोणत्या वर्षी घडली होती? तर 1920 साली ती झाली होती. तर त्यानंतर पर्याय ड 1942. तर 1942ला चलो जाव आंदोलन हे उभारण्यात आले होते. चले जाव आंदोलन कोणत्या वर्षीचे आहे? तर 1942 सालचे आहे. त्यानंतर चंपारण्य सत्याग्रह कोणत्या वर्षी झाला होता? तर 1917 साली चंपारण्य सत्याग्रह हा झाला होता.
13वा प्रश्न आहे, रक्ताभिसरणाचा शोध खालीलपैकी कोणी लावला असा प्रश्न आहे, ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क विल्यम हार्वे. विल्यम हार्वे यांनी रक्ताभिसरणाचा हा शोध लावला होता. त्यानंतर पर्याय अ दिसतो एडवर्ड जेनर. तर एडवर्ड जेनर यांनी देवीच्या लसीचा शोध लावला होता एडवर्ड जेनर यांनी. त्यानंतर पर्याय ड दिसतो तुम्हाला कार्ल लँडस्टायनर. तर कार्ल लँडस्टायनर यांनी रक्तगटाचा शोध लावला होता. ABO हे जे काही रक्तगट आहेत त्यांनी 1900 साली ABO या तीन रक्तगटांचा शोध लावला होता कार्ल लँडस्टायनर यांनी. त्यानंतर पर्याय ब दिसतो डिकास्टेलो व स्टर्ली. डिकास्टेलो व स्टर्ली यांनी बघा AB या रक्तगटाचा शोध लावला होता. AB या रक्तगटाचा शोध. 14वा प्रश्न आहे, कॅरोटीनच्या अभावामुळे खालीलपैकी कोणता आजार होतो? आता कॅरोटीन हे कोणत्या याचे रासायनिक नाव आहे? तर पर्याय अजीवनसत्व. अजीवनसत्व जे आहे बघा तर त्याचे रासायनिक नाव आहे कॅरोटीन. त्याला दुसरा एक शब्द आहे बघा रेटिनॉल. रेटिनॉल देखील अजीवनसत्वाला म्हटले जाते. तर रेटिनॉल किंवा कॅरोटीनच्या अभावामुळे कोणता आजार होतो? तर तुम्हाला माहिती असेल तर पर्याय अ, अजीवनसत्वाच्या अभावामुळे किंवा कॅरोटीन किंवा रेटिनॉल याच्या अभावामुळे रातांधळेपणा हा आजार होत असतो. आता पर्याय ब दिसतो बेरीबेरी. आता बेरीबेरी हा ब जीवनसत्वाच्या अभावामुळे होणारा आजार आहे. आता ब जीवनसत्वामध्ये B1 ज्याला आपण रासायनिक नाव आहे थायमिन, थायमिन असे म्हणतो. तर थायमिनच्या अभावामुळे बेरीबेरी हा आजार होतो. त्यानंतर पर्याय क दिसतो तुम्हाला स्कर्वी. तर स्कर्वी हा आजार क जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो. क जीवनसत्वाला रासायनिक नाव काय आहे? तर ॲस्कॉर्बिक ॲसिड असे त्याचे नाव आहे. त्यानंतर ड जीवनसत्वाला म्हटले जाते कॅल्सिफेरॉल असे त्याला म्हटले जाते. आणि त्याच्या या ड जीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता आजार होतो? तर मुडदूस हा आजार होतो. आता इथे एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, वांझपणा हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? तर हे देखील आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. काय प्रश्न आहे? तर वांझपणा हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? 15वा प्रश्न आहे, आकाशवाणी ही कविता खालीलपैकी कोणी लिहिली आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब रवींद्रनाथ टागोर. रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेली आहे आकाशवाणी ही कविता.
त्यानंतर जे काही भारताचे राष्ट्रगीत आहे बघा, जनगण मन, जनगण मन हे भारताचे राष्ट्रगीत आहे. तर हे राष्ट्रगीत कोणी लिहिलेले आहे? तर रवींद्रनाथ टागोर यांनीच लिहिलेले आहे राष्ट्रगीत. आता राष्ट्रीय गीत कोणते लिहिलेले आहे? तर कोणी लिहिले आहे? तर बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी ते राष्ट्रीय गीत लिहिलेले आहे. आता राष्ट्रीय गीत कोणते आहे भारताचे? तर वंदे मातरम हे भारताचे राष्ट्रीय गीत आहे. राष्ट्रगीत आहे जनगण मन आणि राष्ट्रीय गीत आहे वंदे मातरम. त्यानंतर यांची प्रसिद्ध कादंबरी कोणती? तर आनंदमठ. आनंदमठ ही यांची प्रसिद्ध कादंबरी आहे. पुढचा 16वा प्रश्न आहे, स्टॅच्यू ऑफ सोशल जस्टिस हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जगातील सर्वात उंच पुतळा कोणत्या राज्यात उभारण्यात आला? याचं योग्य उत्तर तुम्हाला माहिती असेल तर पर्याय अ आंध्र प्रदेश. आपण जवळपास 7-8 वेळा हा प्रश्न रिपीट केलेला आहे. तर आंध्र प्रदेश या राज्यातील विजयवाडा, आंध्र प्रदेशचे नवे मुख्यमंत्री बनलेले आहेत चंद्राबाबू नायडू हे आंध्र प्रदेशचे नवे मुख्यमंत्री बनलेले आहेत. तेलुगू देशम पक्ष हा त्यांचा पक्ष आहे. तर या आंध्र प्रदेशमधील विजयवाडा या ठिकाणी स्टॅच्यू ऑफ सोशल जस्टिस म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जगातील सर्वात उंच पुतळा, याची उंची आहे 206 फूट एवढी त्याची उंची आहे आणि हा या राज्यामध्ये उभारण्यात आलेला आहे. आता बिहारमध्ये बापू टावर हा उभारण्यात आलेला आहे बिहारमध्ये. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा हा रत्नागिरी या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. त्यानंतर पर्याय ड उत्तराखंड, तर उत्तराखंडमधील डेहराडून या ठिकाणी भारताचे पहिले CDS general Bipin Rawat यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले उत्तराखंड या राज्यामध्ये. आता आपला सुरू होत आहे चालू घडामोडीचा पाठ, हा असणार आहे 129वा. या पाठमध्ये आपण 15 जून 2024 जे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न बनतील ते सर्व प्रश्न आपण कव्हर करणार आहोत. प्रश्न पहिलाच आहे, भारताचे कोणते पहिले स्वदेशी आत्मघातकी ड्रोन लष्करामध्ये दाखल झालेले आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब नागास्त्र 1. नागास्त्र 1 असं त्याचं नाव आहे आणि हे भारताचे पहिले स्वदेशी आत्मघातकी ड्रोन हे लष्करामध्ये दाखल झालेले आहे, ज्याची रेंज आहे बघा 30 किलोमीटर. 30 किलोमीटर या नागास्त्र 1 याची ड्रोनची रेंज आहे. त्यानंतर किती किलो वजनाची स्फोटके ते वाहून नेऊ शकते? तर 2 kg म्हणजेच 2 किलोग्राम एवढ्या वजनाची स्फोटके हे आत्मघातकी ड्रोन नागास्त्र 1 हे नेऊ शकते. दुसरा प्रश्न आहे, जगातील दुसरा सर्वात मोठा नायट्रस ऑक्साईड उत्सर्जक देश कोणता बनला आहे किंवा ठरला आहे? तर आपला भारत, पर्याय ब भारत हा जगातील दुसरा सर्वात मोठा नायट्रस ऑक्साईड उत्सर्जक देश हा ठरला आहे.
तिसरा प्रश्न आहे, वर्ल्ड कंटेनर परफॉर्मन्स इंडेक्सनुसार विशाखापट्टणम पोर्ट कितव्या क्रमांकावर आहे? पर्याय ब 18व्या क्रमांकावर आहे आपले भारतातील विशाखापट्टणम पोर्ट. कशामध्ये? तर वर्ल्ड कंटेनर परफॉर्मन्स इंडेक्सनुसार. चौथा प्रश्न आहे, जागतिक शांतता निर्देशांक 2024 नुसार भारत देश कितव्या स्थानावर आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ 116व्या. भारत यामध्ये 116व्या स्थानावर आहे. तर पहिल्या स्थानावर कोणता देश आहे? तर आईसलँड. आईसलँड हा पहिल्या स्थानावर आहे. सलग 2008 पासून हा बघा आईसलँड हा पहिल्याच स्थानावर आहे. पुढचा प्रश्न आहे पाचवा, 53वी वस्तू व सेवा कर परिषदेची बैठक कोठे आयोजित करण्यात आली होत आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क नवी दिल्ली या ठिकाणी 53वी वस्तू व सेवा कर परिषदेची बैठक ही आयोजित करण्यात आलेली आहे. सहावा प्रश्न आहे, इंटरनॅशनल चेंबर ऑफ कॉमर्सच्या उपाध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर पर्याय ड हर्षपती सिंघानिया. हर्षपती सिंघानिया यांची इंटरनॅशनल चेंबर ऑफ कॉमर्सच्या उपाध्यक्षपदी नियुक्ती झालेली आहे. त्यानंतर सातवा प्रश्न आहे, मुख्यमंत्री मन्नुचीर काथू मन्नुचीर कंपोम मन्नुचीर काथू मन्नुचीर कंपोम या योजनेचा शुभारंभ किंवा ही योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केलेली आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब तमिळनाडू. तमिळनाडू या राज्य सरकारने ती सुरू केलेली योजना आहे. तमिळनाडूचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत तर MK Stalin हे सध्याचे मुख्यमंत्री आहेत. पुढचा आठवा प्रश्न आहे, बालविवाह रोखण्यासाठी किंवा थांबवण्यासाठी कोणत्या राज्याच्या सरकारने निजुत मोईना या योजनेला मंजुरी दिलेली आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब आसाम. तर आसाम राज्याच्या बघा राज्य सरकारने निजुत मोईना या योजनेला मंजुरी दिलेली आहे. उद्देश काय आहे? तर बालविवाह रोखण्यासाठी किंवा थांबवण्यासाठी निजुत मोईना या योजनेला मंजुरी दिलेली आहे. आसामचे मुख्यमंत्री आहेत हेमंता बिस्वा शर्मा. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 24 GKचे तसेच चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केलेले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.